महालक्ष्मी देवी कोल्हापूर. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठांपैकी एक आहे. महालक्ष्मीची मूर्ती एक दशमलव बावीस मीटर उंच असून एका शून्य दशमलव एक्क्याण्णव मीटर उंच काळ्या दगडावर ठेवण्यात आली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडापासून बनवण्यात आले आहे. श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी. श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण आणि आद्यपीठ मानले जाते. नवरात्रीचा उत्सव नऊ दिवसांचा असला तरी तुळजापुरात मात्र उत्सव एकवीस दिवस चालतो. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. रेणुका देवी माहूर. देवीच्या पूर्ण शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता एक आहे. ही देवी परशुरामाची आई म्हणून ओळखले जाते. भगवान दत्तात्रयांचा जन्म देखील येथीलच असल्याचा भक्त मानतात. सप्तशृंगी देवी वणी. सप्तशृंगीला साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाचा मान मिळाला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघींचेही एकच रूप आहे. असे म्हटले जाते की शुंभ निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी इथे तप आणि साधना करायला राहत होती.